आजच्या व्हिडिओमध्ये आपण Udise Plus या पोर्टलवर आपल्या शाळेतून विद्यार्थी हा शाळा सोडून दुसऱ्या शाळेत गेला असेल तर Udise Plusवर अशा विद्यार्थ्यांना Dropboxमध्ये टाकावं लागते. सो यासाठी आपल्याला कोणती प्रोसिजर करावी लागेल या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी शाळा सोडून गेला असेल तर समोरची शाळा ही विद्यार्थ्याला इम्पोर्ट करत असते. मात्र तो विद्यार्थी जर Dropboxमध्ये नसेल तर समोरची शाळा त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करू शकत नाही. सो यासाठी ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूल या टॅबमध्ये जाऊन आपल्याला विद्यार्थ्याला हे left school with T C हा पर्याय देऊन Dropboxमध्ये टाकावं लागते. आणि ही प्रोसेस कशा पद्धतीने करावी या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
प्रथमतः Udise Plus ही वेबसाईट सर्च करून त्या ठिकाणी स्टुडंट मॉड्यूलला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीने हा एक डॅशबोर्ड समोर येईल. या ठिकाणी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या टॅबला आपण क्लिक करणार आहोत. पुन्हा एकदा याप्रमाणे ही एक डॅ पॉपअप विंडो ओपन होईल, याला आपण या ठिकाणी क्लोज करत आहोत. बघा, विद्यार्थी शाळा सोडून गेल्यानंतर समोरच्या शाळेला इम्पोर्ट करून घेण्यासाठी त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला Dropboxमध्ये टाकणं हे अत्यंत गरजेचं आहे. जर Dropboxमध्ये विद्यार्थी नसेल, रेग्युलर पटावर जर विद्यार्थी असेल तर अशा विद्यार्थ्याला इम्पोर्ट करता येत नाही. म्हणून कोणत्याही शाळेने आपल्या शाळेतून विद्यार्थी हा एल सी घेऊन गेला असेल तर त्या विद्यार्थ्याला Dropboxमध्ये टाकण्यासाठी या डॅशबोर्डच्या डाव्या साईडला स्टुडंट मुव्हमेंट अँड प्रोग्रेशन हा एक टॅब दिसतो, यावर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर याच ठिकाणी या खाली बघा transfer certificate module mark dropout हा एक टॅब दिसतो. पुन्हा एकदा आपण त्या टॅबला क्लिक करणार आहोत. याप्रमाणे हा एक डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी स्टुडंट पेन पेन नंबर आपल्याला विद्यार्थ्याचा या ठिकाणी स्कूल डॅशबोर्डवरून आपल्या इयत्तेच्या त्या तुकडीसमोरील त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर कॉपी करून येथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर गो या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर त्या विद्यार्थ्याची जनरल माहिती या ठिकाणी दिसेल. बघा, पेन नंबर टाकल्यानंतरच खाली जे काही ऑप्शन्स आहेत हे ॲक्टिव्ह झालेले आपल्याला दिसतात. यापैकी विद्यार्थ्याला Dropboxमध्ये टाकण्यासाठी पहिला option left school already with T C या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी कन्फर्म हे विचारलं जाईल. मात्र लक्षात ठेवा, त्या विद्यार्थ्याचं जी पी, ई पी आणि एफ पी हे तीनही प्रोफाईल हे अपडेट असणं गरजेचं आहे. हे अपडेट नसेल तर त्या विद्यार्थ्याला आपण Dropboxमध्ये टाकू शकत नाही, म्हणून प्रथमतः ते अपडेट करून घ्या. अपडेट असेल तर या ठिकाणी पेन नंबर पेस्ट करून left school already with T C यावर क्लिक करा. याप्रमाणे हा एक डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी कन्फर्म या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. यानंतर त्या विद्यार्थ्याची पुन्हा एकदा आपली त्या विद्यार्थ्याची माहिती समोर दिसेल. डेट आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे, कुठल्या तारखेला तो शाळा सोडून गेलेला आहे ती डेट. त्यानंतर या ठिकाणी दिलेला हा कॅपचा एंटर करून घ्यायचा आहे. त्याखाली रिमार्क्स म्हणून तो विद्यार्थी परगावी शिक्षणास गेलेला आहे अशा पद्धतीचा रिमार्क्स या ठिकाणी आपल्याला एंटर करायचा आहे. शाळा सोडलीची दिनांक, कॅपचा आणि रिमार्क्समध्ये ही माहिती टाकल्यानंतर या ठिकाणी सबमिट हा एक टॅब आपल्याला दिसतो, यावर आपण क्लिक करणार आहोत. Are you sure you want to T C this students? या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा कन्फर्मेशन द्यायचं आहे. बघा, student had successfully left the school with a transfer certificate and move to Dropbox. So अशा पद्धतीने विद्यार्थी हा या ठिकाणी आपल्या रेग्युलर पटावरून आता Dropboxमध्ये गेलेला आहे. सो यानंतरच आता समोरची शाळा ही विद्यार्थ्याला त्या ठिकाणी इम्पोर्ट करू शकते. अशा पद्धतीने विद्यार्थी शाळा सोडून गेला असेल, ऑलरेडी आधीच गेला असेल किंवा सध्या शैक्षणिक वर्ष सुरू असताना एखादा विद्यार्थी टी सी देऊन त्याने अप्लाय केलं असेल तर अशा विद्यार्थ्याला या Udise Plusवर याप्रमाणे आपण Dropboxवर टाकू शकतो. मी दिलेली माहिती आपणास निश्चितच समजली असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.